शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी संजय राऊत यांच्यावर तिखट टीका केली आहे. म्हस्के यांनी संजय राऊत यांना डबल ढोलकी म्हणत वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली आहे. म्हस्के म्हणाले की संजय राऊत उबाठा गटात असले तरी ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅरोलवर काम करतायत. मुस्लिम आंदोलनकर्त्यांच्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मी पाठवले असल्याचा बिनबुडाचा आरोप करत राऊत मूळ मुद्द्यापासून पळ काढतायत. म्हस्के पुढे म्हणाले की वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावर उबाठा गटाचं मत काय आहे? संसदेत विधेयक मांडलं तेव्हा उबाठा खासदार कुठे गेले होते? जेव्हा हे विधेयक पटलावर आलं तेव्हा तुमचे खासदार सभागृहातून पळून गेले का? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भूमिका घेतली होती. तीच भूमिका संसदेत का घेतली नाही याचं उत्तर संजय राऊत यांनी द्यायला हवं, असं म्हस्के म्हणाले. म्हस्के यांनी राऊतांवर दुतोंडी भूमिका घेतल्याचा आरोप करत संजय राऊत चाकरी करतात शरद पवारांची आणि भाकरी खातात उद्धव ठाकरेंची. राऊत यांच्या वक्तव्याचा उद्देश उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून बाजूला करण्याचा आहे, असंही ते म्हणाले. या टीकेनंतर संजय राऊत यांची प्रतिक्रिया काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
की शिवसेनेमध्ये राष्ट्रवादी पक्षाच्या आणि शरद पवार पक्षा साहेबांच्या पेरोलवरती संजय राऊत आहेत आणि भाडोत्री म्हणून शिवसेनेत काम करत आहेत. संजय राऊतांनी सकाळी एक भूमिका जाहीर केली आणि मीडियासमोर सांगितलं की ती जी माणसं होती, जे मुस्लिमांनी आंदोलन केलं, ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माझा फोटो दाखवला, यांच्या समवेत असतात. ती जी काही लोकं आहेत ते मुस्लिम समाजात काम करणारी लोकं आहेत, मुस्लिम समाजाकरता काम करतात, ती सगळ्यांकडेच असतात. तुम्ही त्यांना जाऊन विचारा, ते उद्धव ठाकरेंकडे पण होती, त्यांच्याकडे पण जात असतात, संजय राऊतांकडे पण जात असतात. त्यांचे फोटो मी काही दाखवणार नाही, तुम्ही जर त्या लोकांना जाऊन भेटलात तर ते त्यांच्याबरोबरचे फोटो तुम्हाला दाखवतील. परंतु असा आरोप करून संजय राऊत काढता पाय काढतात, मूळ भूमिकेपासून दूर जात आहेत. त्या मुस्लिम आंदोलकांनी जो प्रश्न त्यांना विचारला होता की तुमची वक्फ बोर्डाच्या जो सुधारणा विधेयक आलेला आहे त्या विषयावर तुमचं मत काय, आणि ज्यावेळी संसदेमध्ये हा विषय चर्चेला आला, ते जेव्हा विधेयक दुरुस्ती करता संसदेमध्ये आणलं गेलं तेव्हा तुमचे खासदार होते कुठे?